कोणत्या राज्यात दरवर्षी हॉर्नबिल महोत्सव आयोजित केला जातो पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र दुसरा आहे नागालँड तिसरा अरुणाचल प्रदेश चौथा आहे उत्तर प्रदेश योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन नागालँड भारतीय नौदल दिन कधी साजरा करण्यात आला आहे पहिला ऑप्शन आहे चोवीस डिसेंबर दुसरा आहे चौदा डिसेंबर तिसरा ऑप्शन आहे तीन चार डिसेंबर आणि चौथा ऑप्शन आहे नऊ डिसेंबर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन चार डिसेंबर कोणता देश हा समलिंगी विवाह अधिकृतपणे नोंदणी करणारा दक्षिण आशियातील पहिला देश ठरलेला आहे पहिला ऑप्शन आहे भारत दुसरा आहे नेपाळ तिसरा आहे बांगलादेश चौथा आहे श्रीलंका योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन नेपाळ दोन हजार तेवीसमधील यू एन एच सी आर नॅनसेन रेफ्युजी पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे पहिला ऑप्शन आहे वैशाली रमेश बाबू दुसरा अब्दुल्लाही मायर तिसरा अभिनव चौधरी आणि चौथा भाविश अग्रवाल योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन अब्दुल्लाही मायर नुकत्याच पार पडलेल्या वरिष्ठ पुरुष राष्ट्रीय हॉकी स्पर्धे विजेतेपद कोणत्या राज्याने पटकवले आहे पहिला ऑप्शन आहे पंजाब दुसरा आहे उत्तराखंड तिसरा अरुणाचल प्रदेश आणि चौथा आहे उत्तर प्रदेश योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक एक पंजाब फायर नॅशनल चॅम्पियनशिप कोण बनलेला आहे पहिला ऑप्शन आहे वैशाली रमेश बाबू दुसरा ऑप्शन आहे अब्दुल्लाही मायर तिसरं ऑप्शन आहे अभिनव चौधरी आणि चौथा आहे भाविश अग्रवाल योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन अभिनव चौधरी आय सी सीच्या निर्णयानुसार दोन हजार पंचवीस चॅम्पियन्स ट्रॉफी कोठे होणार आहे पहिला ऑप्शन आहे भारत दुसरा आहे पाकिस्तान तिसरा आहे बांगलादेश चौथा आहे श्रीलंका योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन पाकिस्तान तब्बल अठरा हजार सातशे साठ पुस्तकाच्या सहाय्याने फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर पुणे कोणते वाक्य तयार करण्यात आले याची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड विश्व विक्रम म्हणून नोंद घेतली आहे पहिला ऑप्शन आहे राम भारत दुसरा जयतू भारत तिसरा आहे गीत भारत चौथा जयो भारत so, योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन जय तू भारत